हॅलो, नमस्ते. स्वागत आहे सर्वांचं Jahagirdar's kitchen n lifestyleमध्ये. आज मी एक मस्त अशी रेसिपी घेऊन आली आहे, जिचं नाव आहे थापी वडी किंवा पाटवडी. ही वडी बनवायची, मस्त असा झणझणीत रस्सा बनवायचा. या रस्स्याची रेसिपी मी बरेचदा चॅनलवर शेअर केलेली आहे, ती नक्की सर्वांनी बघून घ्या, कारण ह्या वडीची म्हणजे थापी वडीची किंवा पाटवडीची मज्जा या झणझणीत रस्स्यासोबत खूपच मस्त येते. चला तर मग पटकन रेसिपी बघूयात. तर ही थापी वडी बनवण्यासाठी मी इथे अर्धा कप एवढं बेसन घेतलं, चवीपुरतं मीठ आणि यामध्ये अर्धा छोटा चमचा एवढी मी हळद टाकून थोडं थोडं पाणी मिक्स करून अगदी छान याला फेटून घेतलं. यामध्ये गाठी शिल्लक राहायला नको म्हणून सतत व्यवस्थित चमच्याने हलवत राहायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं, जिरे मोहरीचा तडका दिला आणि लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये ॲड केली आणि ही पेस्ट देखील तिचा कच्चा वास निघून जाईपर्यंत अगदी व्यवस्थित परतवून घ्यायची. नंतर यामध्ये मी कट केलेली कोथिंबीर ॲड केली, ती देखील हिरवी मिरचीसोबत परतवून घेतली आणि थोडीशी हळद ॲड केली, कारण आपण अगोदरच बेसनमध्ये देखील हळद ॲड केलेली आहे. नंतर उकळतं पाणी ॲड केलं, हे जवळजवळ 1 ग्लास एवढं उकळतं पाणी आहे. त्यानंतर तयार केलेलं बॅटर ह्यामध्ये ॲड केलं आणि पाटवडी बनवण्याची खरी जी कसरत आहे ती इथे आहे. इथे आपल्याला गाठी बनू नये म्हणून सतत हे पिठलं हलवून घेणं गरजेचं आहे. चमचा बिलकुलही थांबू द्यायचा नाही, अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि गाठी बनू नये याची काळजी घ्यायची, म्हणजे वडी छान थापली जाते आणि मस्त बनते. तर बघा इथे अशा प्रकारे मी पिठलं बनवून घेतलं आणि त्यानंतर झाकण ठेवून हे पिठलं मी छान शिजवू दिलं. मीठ ॲड केलं नव्हतं म्हणून ह्या स्टेजला मी मीठ ॲड केलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. अगदी फक्त 2 ते 3 मिनिट्समध्ये हे पिठलं शिजून रेडी होतं. नंतर एका ताटाला बाहेरच्या बाजूने तेल लावून घेतलं, छान व्यवस्थित सगळ्या बाजूंनी तेल लावून घेतलं आणि हे तयार झालेलं पिठलं गरमागरम असं ह्या ताटावर घेऊन छान थापून घेतलं. हाताला अगदी थोडंसं मी पाणी लावलं होतं, म्हणजे पाण्यामध्ये हात बुडवला होता आणि नंतर हे मी थापलं होतं. नंतर यावर बारीक कट केलेली कोथिंबीर, भाजलेले तीळ, किसलेलं खोबरं असं सगळं ॲड केलं, थोडंसं थापून घेतलं आणि हे मिश्रण छान थंड होऊ दिलं.
थंड होऊ द्यायचं ह्यासाठी की वड्या अगदी छान पडतात. गरम गरमच मी थापलेल्या मिश्रणाच्या वड्या पाडल्या तर वड्या तयार होत नाहीत. त्यामुळे हे मिश्रण छान थंड होऊ द्यायचं आणि थंड झालं की छान त्याच्या अशा प्रकारे वड्या पाडायच्या. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वड्या करून घ्यायच्या. आणि माझ्याकडून वड्या जर अशा जाडसर झाल्या होत्या, तुम्ही ह्यापेक्षाही पातळ थापून घेऊ शकतात. मस्त बनतात वड्या एकदम आणि टेस्ट तर एकदम अप्रतिम होती, पण सोबत मसालेदार छान झणझणीत रस्सा तर हवाच. ही वडी अशीही खायला छान लागते, पण रस्सा आणि ही वडी एकदम मस्त कॉम्बिनेशन बनतं. आणि मी तर मस्त झणझणीत रस्सा, ही थापी वडी आणि छान बाजरीची भाकरी असं जेवण केलं ना की एकच नंबर मज्जा आली. आणि ह्या रश्श्याची रेसिपी मात्र तुम्ही माझ्या चॅनलवर नक्की बघून घ्या. आणि रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. छान छान खा, मस्त व्यायाम करा, आनंदी आणि समाधानी राहा. Thank you so much. Bye.